येवला व्यापारी महासंघानं चौथ्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत सामाजिक बांधिलकी राखत येवले शहरात असलेली एकमेव जिल्हा परिषद शाळा लक्कडकोट येथील विद्यार्थ्यांना शाळेसाठी एक दप्तर, सहा वह्या, पट्टी, पेन्सिल, खोडरबर, शार्पनर या शालेयोपयोगी वस्तूंचं 36 विद्यार्थ्यांना 36 किट तयार करून वाटप करण्यात आलं. कोरोनाच्या भीषण संकटामध्ये सर्व शहरातील व्यापाऱ्यांनी एकत्र येत एकच संघटना शहरामध्ये उभी केली व ते लावलेले रोपटे आज वटवृक्षांमध्ये रूपांतरित होत चालले आहे. आज व्यापारी महासंघाच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत शहरात एकमेव जिल्हा परिषदच्या असलेल्या विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचं किटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी येवले शहरातील सुकन्या कुमारी प्रियंका मोहिते, जिने UPSC परीक्षा पास करत IPS पदाला गवसणी घातली, तसेच तिचा सन्मान सत्कार तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्यान ठेवलं होतं. या कार्यक्रमास भारत समदडिया, सुहास भांबारे, दिनेश मुंदडा, नितीन काबरा, सौ संगीता पटेल, सुबोध गायकवाड तसेच पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सुनील मारवाडी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता व्यापारी महासंघाचे अध्यक्ष योगेश सोनवणे, कार्यकारी अध्यक्ष अविनाश कुक्कर, उपाध्यक्ष रितेश बुब, खजिनदार प्रसाद खांबेकर यांनी परिश्रम घेतले. तर संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व्यापारी महासंघाचे मार्गदर्शक विजय चांडालिया यांनी केलंय.